चला तर फ्रेंड्स, आज आपण सोड्याचा रस्सा बनवणार आहोत झणझणीत एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर सोडे म्हणजेच आमच्याकडे ड्राय प्रॉन्स असतात, आमच्याकडे याला सोडे बोलतात. तर खूप इझी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. अगदी तुम्ही नवीन पहिल्यांदाच करत असाल तरी पण तुम्ही सहज करू शकता. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता साहित्य कांदे, टोमॅटो, हिरवी मिरची आणि दोन तीन लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सोडे कसे धुवायचे ते पण मी या ठिकाणी दाखवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ, गरम पाणी आणि बाजरीचं पीठ घातलेलं आहे आणि चोळून चोळून छान तीन ते चार पाण्याने मी ते धुतलेलं आहे. तर सोडे छान धुतल्यावरती त्याला वास येत नाही आणि थोडंसं लिंबू पिळून ते ठेवल्यानंतर पण अगदी त्याचा उग्रवास पूर्ण निघून जातो. तर आता सोडे सोड्याचा रस्सा तयार करण्यासाठी आता मी हा लोखंडी तव्यामध्ये करणार आहे. तर त्यासाठी या ठिकाणी मी लोखंडी तवा घेतलेला आहे. आता लोखंडी तव्यामध्ये मी एक मसाला वेलदोडा घेतलेला आहे आणि तीन चार तमालपत्र टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि हे सोडे आहेत जे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, मीठ, बाजरीचं पीठ आणि गरम पाण्याने छान चार पाच पाण्याने. तर ते छान आपण व्यवस्थित तळून घ्यायचेत, जेणेकरून त्याचा पूर्ण वास निघून जाईल आणि सोडे खायला खूप छान लागतील. तर बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता सोडे छान तळलेले आहेत. आता जे वाटण आपण तयार केलेलं होतं, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीरीचं, तर ते वाटण आपण त्याच सोड्यामध्ये घालायचं आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचे. अगदी पाच ते सात मिनटं लागतात हे वाटण परतायला, कारण हे सगळं साहित्य आपण कच्चं घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ते छान परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत, जेणेकरून त्याचा कच्चा वास येऊ नये म्हणून. तर बघा हे सगळं साहित्य व्यवस्थित छान परतून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि ते छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला घरातले मसाले घालायचे आहेत. आता याच्यामध्ये मी काळं तिखट आणि थोडासा मटण मसाला घातलेला आहे. आता तुम्हाला इतर कोणते मसाले हवे असतील तर तुम्ही घालू शकता. तर बघा हे जे काळं तिखट मी याच्यामध्ये वापरलेलं आहे तर याची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर बघा हा मसाला व्यवस्थित मी परतून घेतलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये लागेल असं पाणी, म्हणजे तुम्हाला जेवढा रस्सा तयार करायचा तेवढं पाणी घालायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनटं हे छान शिजू द्यायचं, म्हणजे सोडे पण छान शिजले जातात आणि त्या रश्श्याला चव पण खूप छान येते. तर बघा थोडीशी उकळी फुटल्यानंतर तर या ठिकाणी बघा थोडीशी उकळी फुटल्यानंतर आपल्याला काय करायचं, थोडंसं बाजरीचं पीठ, म्हणजे फक्त एक चमचा बाजरीचं पीठ मी या ठिकाणी घेतलेलं आहे आणि त्याचा असा घोळ तयार करून घेतलेला आहे पाणी घालून, आणि ते आता हे उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. जे त्याच्यामुळे काय होतं, भाजीला चव पण खूप छान येते ह्या रश्श्याला सोड्याच्या.
आणि मग छान लागतो आणि थोडासा घट्टसर पण वाटतो, म्हणजे त्याला एक वेगळीच टेस्ट येते. आता आमची मम्मी ही अशीच करायची, त्याच्यामुळे मी अशाच पद्धतीने करते. तुम्ही पण एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर बघा, एक दहा मिनटं झाल्यानंतर आपला मस्त असा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही हा बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत देखील खूप आवडीने खाऊ शकता. खूप सिंपल पद्धत आहे, इझी रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thank you for watching.